नमस्कार मंडळी, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आता चालू असलेल्या शारदीय नवरात्रोत्सवाचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आई दुर्गादेवी तुमच्या जीवनात सुखशांती, भरभराटी आणि आरोग्यमय जीवन देवो, हीच देवीच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, नवरात्रोत्सव हा सगळीकडे खूप थाटामाटात साजरा केला जातो. विशेषतः गाव पातळीवरती फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. नुकतेच पाऊस संपून भरलेले शेत तयार झालेले असतं. शेतात पिकवलेलं सोनं सर्वांना सुखकारक अनुभूती देत असतं. वर्षभर केलेली मेहनत आणि त्याचं फळ या सुवर्णमय शेताच्या धान्याच्या रूपात सगळीकडे दिसत असतं. मित्रांनो, आपल्या गावाला म्हणजे कोकणात जास्तीत जास्त प्रमाणात शेतभाती, तुरी आणि काहीशा प्रमाणात नाचणी अशा प्रकारे विविध पिकं घेतली जातात. पण बहुतेक करून भागात भात पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि भाताचे सोन्यावाने दिसणारे टपोरे दाणे हे शेतकऱ्याला सुखकारक दिसत असतात. मित्रांनो, प्रत्येक गावची देवी असते, नवलादेवी, असादेवी अशा विविध प्रकार नावाच्या देवी असतात, कुलदैवता असतात. त्यांच्या मंदिरात हा नवरात्रोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आमच्या गावाचा विचार केला तर आमच्या नवलादेवीचं मंदिर आहे, तिथे फार मोठ्या प्रमाणात नवरात्रोत्सव साजरे केले जातात. 12 वाड्या आहेत, त्या 12 वाड्यातील लोक ठरलेल्या दिवशी आरती आणि विविध कार्यक्रम सादर करत असतात. विशेषतः फुगडी दिवसा महिलांच्या फुगड्या असतात आणि रात्री जाखडी नृत्य. जाखडी नृत्य आता ही कला सध्या लोप पावत चालली आहे, परंतु काही वाडीतील लोकांनी आजही फार मोठ्या प्रमाणात जाखडी नृत्याची कला आहे ती जोपासली आहे. अशी ही कला नवरात्रीच्या काळात फार मोठ्या प्रमाणात सादर केली जाते. विविध मंडळांच्या मार्फत देवीच्या मूर्ती बसवल्या जातात, तेथे शक्तितुऱ्याचे जोड लावले जातात. अशा प्रकारे खूप काही आठवणी आहेत गावच्या. विविध आपली जी तुळस असते गावाला, तुळशी वृंदावन असते, त्याच्यासमोर प्रत्येक दिवसाची एक माळ शेणाने सारवली जाते. त्याला हळद कुंकू रांगोळी घालून त्यावरती पूजली जातात आणि दसऱ्याच्या दिवशी सगळ्या नऊ माळ्यांची एक माळ करून सारवली जाते आणि पूजली जाते. अशा अनेक आठवणी आहेत. जर गावचा विचार केला तर आजही विविध कला जोपासल्या जातात आणि या नवरात्र उत्सवाच्या मार्फत या कला सादर केल्या जातात. गावातील विविध भागातील लोक अगदी कोणती जाती धर्म न पाळता या 9 दिवसी एकत्र येऊन हा नवरात्रोत्सव साजरा करतात आणि हीच खासियत आहे या सणांची. लोकांनी एकत्र येऊन फार मोठ्या प्रमाणे सण साजरे करावेत यासाठी ही एक सणांची रेलचेल असते आपल्यासाठी. हिंदू धर्माचा विचार केला जातो तर फार मोठ्या प्रमाणात सणांची रेलचेल असते. तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या कुटुंबियांच्या मार्फत दांडियाला जा, देवींचे दर्शन घ्या. अगदी सुरक्षितरित्या देवीचे दर्शन घेऊन आपल्या सुरक्षेच्या दृष्टीने जागरूक राहून तुम्ही विविध मंडळांना भेट द्या, देवीच्या मंडळांना भेट द्या, दांडियाला जा. मित्रांनो, आज जर विचार केला तर दुर्गा देवी ही स्त्रीचं प्रतिनिधित्व करणारी देवी आहे. आणि खरंच मित्रांनो, आजची स्त्री, ज्या आज बातम्या येतात, वर्तमानपत्रातून बातम्या येतात, स्त्रियांवर होणारे अत्याचार, स्त्रियांवर होणारे बलात्कार, हे जे अगदीच घृणास्पद प्रकार आहेत ते या सणांच्या मार्फत तुम्ही शपथ घ्या मित्रांनो की आजूबाजूची जी स्त्री, आपल्या आजूबाजूच्या स्त्रिया आहेत त्या माझ्यामार्फत सुरक्षित कशा राहतील त्याची शपथ तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, जगातील अनेक राजे आहेत, त्यांनी स्त्रीवादाचा पुरस्कार केला. आपल्या शिवरायांचा विचार केला तर त्यांनीही परस्त्री माते समान या उक्तीप्रमाणे स्त्रियांचा आदर केला आहे. तर मला वाटतं नवरात्रोत्सव हा जो उत्सव आहे तो स्त्रियांचा आदर करण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आहे आणि स्त्रियांचं प्रतिनिधित्व म्हणून स्त्रियाही संकटाच्या वेळी अगदी कालिकेचं रूप घेऊ शकतात. आपल्या मुलाचं रक्षण करण्यासाठी, आपल्या पतीचं रक्षण करण्यासाठी आणि कुटुंबियांचं रक्षण करण्यासाठी स्त्री आपले जीवही पणाला लावतात, त्याचं प्रतिनिधित्व म्हणून हा नवरात्रोत्सव असे आहे. मित्रांनो, नवरात्रोत्सवात आपण काय साजरा करतो तर चांगल्याने वाईटावर मिळवलेला विजय, दुर्गादेवी आणि देवी आणि राक्षसांमधील युद्ध, त्या युद्धात देवीने साकारलेली वेगवेगळी रूपं, ही रूपं या नवरात्रोत्सवाच्या माध्यमातून साजरी केली जातात. तर मित्रांनो, तुम्हीही फार मोठ्या प्रमाणात नवरात्रोत्सव साजरा करा, विविध मंडळांना अगदी भेट द्या. अगदी हौशीने दांडिया खेळा, आजूबाजूच्या लोकांना त्रास न देता अगदी आनंदाने हा उत्सव साजरा करा. मित्रांनो, परत आपण गावाकडे जाऊया की गावाकडे लोकांचा जो उत्साह असतो, जी हौस असते, ती वाखाणण्याजोग असते. मित्रांनो, कोणालाही त्रास न देता, कुठलाही त्रास न होता, आजूबाजूच्या सृष्टीला त्रास न देता ते नवरात्रोत्सव साजरा करत असतात. अगदी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करत असतात. फार मोठ्या प्रमाणात ज्या कुलदेवतेच्या मंदिर असतात त्या मंदिरात जाऊन लोक अगदी आनंदाने पूजा करत असतात. मीही येथे उलव्याला राहतो. येथे आजूबाजूचे लगभग 60च्या वयाच्या वरचे लोक आहेत. त्यांचा जो उत्साह आहे तो वाखाणण्याजोग आहे. मित्रांनो, येथील नांदाई मंदिर आहे आमच्या घराच्याच बाजूला. तेथे फार मोठ्या प्रमाणात वयोवृद्ध लोक अगदी हिरिरीने भाग घेत असतात या उत्सवात आणि आपला आनंद द्विगुणित करत असतात. तर मित्रांनो, केवळ नाचगाणी करून, दांडियावरती नाचून आपण नवरात्रोत्सव साजरा करतो असंच नाही, तर आपण आपलं जो वेळ आहे थोडाफार वेळ देवांसाठी देऊन अगदी मनोभावाने पूजा करूनही आपण नवरात्रोत्सव साजरा करू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला खास नवरात्रीच्या शुभेच्छा देण्यासाठी केलेला आहे. आमच्या आजूबाजूच्या परिसरातील जो दांडिया खेळला जातो त्याची दृश्य मी दाखवत आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.